आजच्या सभेचे आदरणीय चेअरमन साहेब गायकर साहेब, संचालक मंडळ आणि समोर जमलेले सगळे उत्पादक सभासद, सगळ्यांना माझा नमस्कार. मला एकच मुद्दा मांडायचा आहे. हा 24-25चा जो अहवाल तुमच्यासमोर ठेवलेला आहे तो अहवाल 98% लोकांच्या डोक्यावरून गेलेला आहे. अगदी अर्धे डायरेक्टर त्यांना सुद्धा तो समजलेला नाही. आणि ज्यांनी हा अहवाल तयार केला किंवा लिहिला आहे, मी एकदम शेवटच्या रांगेत बसलेलो होतो, पण हळूहळू मुंगीसारखा पुढे पुढे येत माझा नंबर लागेल म्हणून मी इथे आलो. मला एकच मुद्दा मांडायचा आहे, ज्यांनी हा अहवाल तयार केला सर्व शेतकरी सभासदांच्या वतीने एक विनंती आहे, त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, ही माझी नम्रतेची विनंती आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा व्यवहार जमत नाही याच्यावर निषिद्ध होतं. हे कुठल्या नशेत करतात किंवा काय, एक दोन चुका मान्य असतात, पण या 17 चुका आहेत त्यांच्या अहवालामध्ये, 17 चुका. तात्काळ त्यांना मदत करणारे किंवा त्यांच्याबरोबर असणारे त्यांना तात्काळ निलंबित करावं, ही माझी विनंती आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
थांबा चेअरमन, थांबा, तुम्हाला बोलून देतील, थांबा.
थांबा आता, थांबा थांबा.